छत्रपती संभाजीनगर महानगरपालिका निवडणुका जाहीर झाल्या आणि त्यानंतर अवघ्या काही दिवसातच एक मोठी राजकीय घडामोड समोर आली. ठाकरे गटाचे महानगर प्रमुख राजू वैद्य यांनी अचानक आपल्या पदाचा राजीनामा दिला. निवडणूक जाहीर झाल्यानंतरच घेतलेला हा निर्णय अनेक अर्थांनी महत्त्वाचा आहे, कारण राजू वैद्य हे केवळ पदाधिकारी नव्हते, तर संपूर्ण शहराची संघटनात्मक धुरा सांभाळणारा चेहरा होते. अशा वेळी ऐन निवडणुकीच्या तोंडावर त्यांनी बाजूला होणं म्हणजे हा निर्णय वैयक्तिक असू शकतो का, की यामागे महापालिका निवडणुकीचं मोठं राजकीय गणित दडलेलं आहे? आणि या एका राजीनाम्यामुळे ठाकरे गट, महायुती आणि इतर पक्षांच्या रणनीतींवर नेमका काय परिणाम होणार आहे, हेच आज आपण सविस्तरपणे समजून घेणार आहोत. नमस्कार, मी अंजली आणि आपण पाहत आहात TyachKayMaharashtra. महानगरपालिका निवडणुका जाहीर झाल्यानंतर छत्रपती संभाजीनगरचं राजकारण अचानक वेगात आलं. निवडणूक जाहीर होण्याआधी जे मतभेद आतल्या पातळीवर होते ते आता उघडपणे समोर येऊ लागले आणि याच काळात राजू वैद्य यांचा राजीनामा झाला. हा राजीनामा अचानक वाटत असला तरी प्रत्यक्षात तो बराच काळ साचत चाललेल्या असंतोषाचा परिणाम असल्याचं दिसतं. राजू वैद्य यांचा राजकीय प्रवास पाहिला तर ते संघटनेतून वर आलेले नेते आहेत. विद्यार्थी चळवळीपासून महापालिकेतील सभागृह नेते, स्थायी समितीचे सभापती, प्रभारी जिल्हा प्रमुख अशी अनेक जबाबदाऱ्या त्यांनी पार पाडल्यात. अशा अनुभवी नेत्याकडून निवडणूक जाहीर झाल्यानंतर महानगर प्रमुख म्हणून निर्णायक भूमिका अपेक्षित होती. मात्र प्रत्यक्षात उमेदवारीचे अधिकार नसणे, स्थायिक नेतृत्वाकडून सतत दुय्यम वागणूक मिळणे आणि निर्णय प्रक्रियेतून दूर ठेवले जाणे या गोष्टींमुळे त्यांची नाराजी वाढत गेली. या सगळ्या पार्श्वभूमीवर ठाकरे गटातील अंतर्गत वाद महत्त्वाचे ठरतात. आमदार अंबादास दानवे आणि माजी खासदार चंद्रकांत खैरे यांच्यातील वाद केवळ वैयक्तिक राहिलेला नाहीये. उमेदवारी, नेतृत्व आणि पक्षातील नियंत्रण यावरून हा संघर्ष तीव्र झाला आहे. निवडणूक जाहीर होताच या वादाचा थेट परिणाम उमेदवार निवडीवर होऊ लागला आणि त्यामुळे संघटनेतील असंतोष अधिकच वाढला. राजू वैद्य यांच्या राजीनाम्याचं आणखीन एक महत्त्वाचं कारण म्हणजे पक्षाची बदलती वैचारिक दिशा. जुने शिवसैनिक जे हिंदुत्वाची ठाम भूमिका अपेक्षित करत होते त्यांना पक्ष सॉफ्ट झाल्याची भावना निर्माण झाली. Congress च्या माजी महापौरांना पक्षात प्रवेश देण्यात आल्यानंतर ही नाराजी उघडपणे दिसू लागली. निवडणूक जाहीर झाल्यानंतर अशा निर्णयांचा थेट परिणाम कार्यकर्त्यांच्या मानसिकतेवर होतो आणि तोच परिणाम आज ठाकरे गटात दिसतो. याच काळात महायुतीची बाजू अधिक मजबूत होताना दिसते. ग्रामीण भागातील नगर परिषद आणि नगरपंचायत निवडणुकांमध्ये मिळालेलं मोठं यश हे महायुतीसाठी आत्मविश्वास वाढवणारं ठरलं. त्यामुळे जिंकणाऱ्या बाजूला जाण्याची मानसिकता अनेक स्थानिक नेत्यांमध्ये तयार झाली. राजू वैद्य यांच्या राजीनाम्याला त्यामुळे केवळ वैयक्तिक निर्णय म्हणून पाहता येत नाही, तर तो निवडणूक जाहीर झाल्यानंतर सुरू झालेल्या फोडाफोडीच्या राजकारणाचा भाग असल्याचं स्पष्ट होतं.
महत्त्वाचं म्हणजे राजू वैद्य यांनी सध्या पक्ष सोडलेला नाही, तर फक्त पदाचा राजीनामा दिला आहे. म्हणजेच पुढचा निर्णय अजून बाकी आहे. ते भारतीय जनता पक्षाकडे जाणार की शिंदे गटाकडे यावर अजून सस्पेन्स आहे आणि हाच सस्पेन्स छत्रपती संभाजीनगरच्या राजकारणात चर्चा वाढवतोय. या एका राजीनाम्याचा थेट परिणाम महापालिका निवडणुकीच्या गणितांवर होणार आहे. ठाकरे गटासाठी हा केवळ संघटनात्मक धक्का नाही, तर मनोबलावरही परिणाम करणारा आहे. दुसरीकडे महायुतीसाठी हा योग्य वेळी मिळालेला राजकीय फायदा आहे. निवडणूक जाहीर झाल्यानंतर लगेच महानगर प्रमुख पातळीवरील राजीनामा होणं हा संदेश मतदारांपर्यंत जातो. या सगळ्या घडामोडींमध्ये अजून एक महत्त्वाचा पैलू दुर्लक्षित करता येणार नाही, तो म्हणजे वॉर्ड पातळीवर होणारा परिणाम. राजू वैद्य हे केवळ पदाधिकारी नव्हते, तर अनेक वॉर्डमध्ये थेट संपर्क असलेला नेता होते. त्यांच्या माध्यमातून अनेक माजी नगरसेवक, कार्यकर्ते आणि स्थानिक पदाधिकारी ठाकरे गटाशी जोडले गेले होते. त्यामुळे त्यांचा राजीनामा हा केवळ वरच्या पातळीवरचा धक्का नाही, तर खालच्या स्तरावरही अस्वस्थता निर्माण करणारा आहे. निवडणूक जाहीर झाल्यानंतर मतदार कोणत्या बाजूला झुकतो हे केवळ घोषणांवर नाही, तर स्थानिक नेतृत्वावर ठरतं. आणि अशा वेळी महानगर प्रमुखच बाजूला झाल्यावर आमचा पुढचा नेता कोण हा प्रश्न कार्यकर्त्यांसोबतच मतदारांमध्येही निर्माण होतो. हा संभ्रम महायुतीसाठी संधी ठरू शकतो, तर ठाकरे गटासाठी ही सर्वात मोठी राजकीय अडचण ठरण्याची शक्यता आहे. एक गोष्ट मात्र स्पष्ट आहे, राजू वैद्य यांचा राजीनामा हा केवळ एका पदाचा अंत नाही, तर छत्रपती संभाजीनगर महानगरपालिका निवडणुकीच्या राजकारणातील मोठा टर्निंग पॉइंट आहे. निवडणूक जाहीर झाल्यानंतरच हा निर्णय घेण्यात आला. यावरून येणाऱ्या काळात आणखीन कोणते राजकीय धक्के बसणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. हा राजीनामा ठाकरे गटासाठी धोक्याची घंटा ठरणार की महायुतीसाठी निर्णायक चाल, याचं उत्तर आता निवडणूक प्रचाराच्या पुढच्या टप्प्यात मिळणार आहे. महानगरपालिका निवडणुका जाहीर झाल्यानंतर राजू वैद्य यांचा राजीनामा हा ठाकरे गटातील अंतर्गत अपयशाचं लक्षण आहे का, की महायुतीने अचूक वेळ साधून केलेली राजकीय खेळी? तुमचं मत कमेंटमधून नक्की सांगा. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायम असणारच आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत रहा, सबस्क्राईब करा. TyachKayMaharashtra.